ज्योतिर्लिंगाच्या विकासासाठी महत्त्वाचा निर्णय, विशेष IAS अधिकारी करणार नियुक्त. शिवकाळात संबंधित असलेले महाराष्ट्रातील पाच Jyotirlinga म्हणजेच भीमाशंकर पुणे, घृष्णेश्वर छत्रपती संभाजीनगर, त्र्यंबकेश्वर नाशिक, औंढा नागनाथ हिंगोली आणि परळी वैजनाथ बीड आता लवकरच विकसित केली जाणार आहेत. राज्यातील या पाचही ज्योतिर्लिंगांच्या विकासाची कामं वेळेवर आणि योग्य पद्धतीने व्हावीत यासाठी प्रत्येक ठिकाणी एका वरिष्ठ IAS अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात आली. भीमाशंकरसाठी प्रशासन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव व्ही राधा, घृष्णेश्वरसाठी उच्च व तांत्रिक शिक्षण विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव बन्सू तेल्लाडा रेड्डी, त्र्यंबकेश्वरसाठी वित्त विभागाचे मुख्य सचिव सौरभ विजय, औंढा नागनाथसाठी वित्त विभागाचे सचिव रुचा बागला आणि परळी वैद्यनाथसाठी OBC कल्याण विभागाचे सचिव आप्पासाहेब ढुळस यांची नियुक्ती करण्यात आली आहे. हे अधिकारी थेट मुख्यमंत्री कार्यालयाला कामाचा अहवाल देतील. प्रत्येक ज्योतिर्लिंगाच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी मंजूर करण्यात आलाय. भीमाशंकरसाठी 148.37 कोटी, घृष्णेश्वरसाठी 156.63 कोटी, त्र्यंबकेश्वरसाठी 275 कोटी, औंढा नागनाथसाठी 15.21 कोटी आणि परळी वैजनाथसाठी 286.68 कोटींचा निधी मंजूर झाला आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच धार्मिक विकास प्रकल्पांवर थेट उच्चस्तरीय अधिकारी लक्ष ठेवणार आहेत. यामुळे कामात चांगली पारदर्शकता येईल आणि सर्व कामं दर्जेदार होतील याची खात्री मिळेल. हे अधिकारी नियमितपणे कामाची प्रगती तपासतील आणि मुख्यमंत्र्यांना त्याचा अहवाल देतील, ज्यामुळे विकास कामांना गती मिळेल.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।